दरम्यान ठाकरे बंधूंच्या मोर्चा विरोधात आता वकील गुणरत्न सदावर्ते मैदानात उतरले आहेत. ठाकरेंचा मोर्चा म्हणजे ठणठण गोपाळ असल्याची टीका त्यांनी केली आणि मोर्चा होऊ देणार नसल्याचा निर्धारही केलाय. यावर सदावर्ते फडणवीसांचा पाळीव पोपट असा हल्लाबोल संजय राऊतांनी केलाय. तर सदावर्ते भाजपचा पाळलेला माणूस आहे अशी टीका अविनाश जाधव यांनी केलेली आहे.
नीतीला विरोध आहे, त्यांच्या मोर्चाला विरोध आहे. कारण लक्षात ठेवा, ज्ञान हे पैगे बरवा, ज्ञानच ईश्वर आहे. त्या बालगोपाळांना ज्ञान अर्जनापासून थांबवा रे. लक्षात ठेवा, टन टन टोल रे बाबा, टन टन टोल. आम्ही नाहीत राजकारणावर मी बोलत नाही.
सदावर्तेंनी एक म्हटलेलं आहे की राज ठाकरे हे संविधान विरोधी जात आहे, त्यामुळे त्यांच्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात यावी आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकण्यात यावं.
हे गुणवंत सदावर्ते हे देवेंद्र फडणवीस यांचे पाळीव पोपट आहेत अशी माझी माहिती आहे. त्या पोपटांकडे फार दुर्लक्ष करू नका.
सदावर्ते हा भारतीय जनता पक्षाने पाळलेला माणूस आहे, बरोबर आहे. याला ना मराठीशी घेणं देणं आहे ना संस्कृतीशी घेणं देणं आहे. तुच्छ दर्जाचा माणूस आहे, त्याच्यावर न बोललेलं बरं आहे. त्याला महाराष्ट्र सैनिक एक दिवस धडा शिकवतील.